नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील एम पी मराठी टेक्निकल कॉर्नर या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजना, ही लाडकी बहीण योजनेमध्ये मित्रांनो नवीन एक अपडेट आलेले आहे. तुम्हाला युट्यूबवरती काही व्हायरल व्हिडिओ आले असतील किंवा इन्स्टावरती येतात की लाडकी बहिणीमध्ये हा बदल झाला, तो बदल झाला, तर मित्रांनो या योजनेमध्ये कोणती अटी आणि शर्तीमध्ये काही बदल झालेला नाही. याची एक नवीन नोटीस आलेली आहे. ती नोटीस काय आहे याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑल वरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्हाला भेटून जातील. चला मग मित्रांनो पाहू आपण या व्हिडिओमध्ये काय माहिती दिलेली आहे. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. मित्रांनो व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. तर मित्रांनो हे आहे नोटीस. या नोटीस मध्ये काय दिलेलं आहे विषय पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर काय या योजनेबाबत काय नोटीस आलेली आहे याचा आपण पाहणार आहे. उपरोक्त विषय अन्वये आपणास कळवण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आलेले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमाकडून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती पसरण्यात येते. म्हणजे मित्रांनो युट्यूबवरती काय काय युट्यूबर असतात ते काय काय वेगवेगळी माहिती टाकत असतात की लाडकी बहिणीला असे भेटेल तसे भेटेल, तसेच इन्स्टावरती पण तसंच येतं. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमा गैरसमज निर्माण होतो असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयाकडे विचारण्यात येत होते. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सध्या परिस्थितीमध्ये कोणताही बदल झालेला नाही आहे. योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणाला कळविण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरस गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपल्या स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सदर स्थिती लाभार्थी जनतेच्या निदर्श निदर्शनास आणून द्यायची आहे. मित्रांनो जर तुम्हाला कोण वाटलं की याबाबत चुकीची माहिती आहे तर तुम्ही तुमच्या शेजारीच अंगणवाडी सेविका असेल किंवा कुठले ग्रामसेवक असेल यांच्याशी जाऊन तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.